नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज आहे 17 डिसेंबर आणि 17 डिसेंबरचे आपण महत्त्वाचे 20 प्रश्न पाहतोय. कोणतीही परीक्षा असू दे, त्यासाठी उपयुक्त असा चालू घडामोडी भाग असतो मित्रांनो. आणि आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे मित्र हो, कालचा प्रश्न होता, पहिला पाहूया. भारत आणि रशिया यांच्यातील इंद्र 2025 सैन्य अभ्यास कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? तर याचं उत्तर होतं राजस्थान हे राज्यात आयोजित करण्यात आला. आजचा पहिला प्रश्न, प्रेस क्लब ऑफ इंडियाच्या पहिल्या महिला काय? प्रेस क्लब ऑफ इंडियाच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे किंवा अध्यक्षा कोण आहेत? उत्तर आहे संगीता बिरुबा पिशारोटी. ओके, यांची प्रेस क्लब ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी पहिल्या महिला म्हणून निवड झाली. निवड 14 डिसेंबर 2025. स्थापना झाली PCIची 1957, 68 वर्षात प्रथमच महिला अध्यक्ष. निवडणूक 13 डिसेंबर रोजी झाली आणि त्या जिंकल्या आणि 24च्या त्या उपाध्यक्ष होत्या. 2024 मध्ये त्या उपाध्यक्ष होत्या, लक्षात ठेवा. आणि त्यांना मिळालेले पुरस्कार आहेत रामनाथ गोयंका पत्रकारिता पुरस्कार 17ला मिळाला आणि पुस्तक त्यांचं आसाम the accord the Discord, लक्षात ठेवा, त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे. ठीक आहे, ओके. दुसरा प्रश्न है ना, ब्लू बर्ड 6 उपग्रह प्रक्षेपणासाठी इस्रो कोणते रॉकेट वापरणार आहे? है ना, तर उत्तर जर पाहायला गेलं तर उत्तर आहे तर LVM3 हे रॉकेट वापरणार आहे. इस्रो ब्लू बर्ड 6 उपग्रह प्रक्षेपण आहे ना, उपग्रहाचं नाव ब्लू बर्ड 6, प्रकार American commercial communication LEO satellite, वजन 6500 kilo, 6.5 ton, company AST space mobile USA. प्रक्षेपण दिनांक 21 डिसेंबर रोजी. रॉकेट आहे LM3 Baahubali, ठिकाण श्रीहरिकोटा. ठीक आहे, ब्लूबर्ड 6 उपग्रह. पुढे तिसरा प्रश्न मित्र हो, राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन पुरस्कार 2025 अंतर्गत गट 1 मध्ये कोणत्या राज्याला प्रथम क्रमांकाच्या पारितोषिकाने सन्मानित करण्यात आले आहे? आपण जर पाहिला गेला, पहिला क्रमांक जर पाहिला गेला कर्नाटक राज्याचा लागतो, लक्षात ठेवा. आणि त्यामध्ये गट 1 मध्ये महाराष्ट्र जर पाहिला गेलं दुसऱ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांकावर आहे. आणि पहिल्या क्रमांकावर कोण आहे मित्रांनो? कर्नाटक आहे. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन पुरस्कार. ठीक आहे, अंतर्गत गट 1 मध्ये कोणत्या राज्याला प्रथम पारितोषिक मिळालं तर कर्नाटक. आणि 2 नंबरला कोण आहे? आपलं राज्य महाराष्ट्र.
तिसरा प्रश्न, 2025चा टर्नर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आपण जर पाहायला गेलं तर उत्तर आहे नेना कालू यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. मित्र हो, नेना कालू यांना सन्मानित करण्यात आलेला आहे, लक्षात असू दे. धाडसी आणि आकर्षक शिल्पे आणि रेखाचित्रासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. कशासाठी देण्यात आला? धाडसी आणि आकर्षक शिल्पे, आणि त्यांना पुरस्कार स्वरूप 25,000 पाऊंड इतका मिळालेला आहे. काही पुरस्कार आपण घेऊया इतर काही महत्वाचे सध्याचे. Global Humanitarian Award Anant Ambani, Golden Globe Horizon पुरस्कार Alia Bhatt, Indian of the Year 25 Jay Shah, Tansen पुरस्कार Pandit Raja Kale, PETA India Person of the Year Raveena Tandon, जागतिक शांतता सुरक्षा नेतृत्व पुरस्कार 25 श्री श्री रविशंकर, पहिला RK Laxman उत्कृष्ट पुरस्कार आमिर खान आणि बुकर पुरस्कार 25 डेव्हिड साजले यांना मिळालेला आहे. इतर लेटेस्ट पुरस्कार सुद्धा आपल्याला माहित असणं मित्र हो आवश्यक आहे. पुढचा पाचवा प्रश्न, पहिल्या कॉमनवेल्थ खो खो चॅम्पियनशिपचे आयोजन कोण करणार? ऑब्व्हियसली पाहायला गेलो खो खो फेडरेशन ऑफ इंडिया करणार आहे, म्हणजे KKFI करणार आहे. ठीक आहे, आयोजक आहे KKFI. आपण डिटेल पाहूया. पहिली कॉमनवेल्थ खो खो चॅम्पियनशिप, ठीक आहे, ठिकाण भारत, 9 ते 14 मार्च 26, सहभागी देश 24 असतील आणि होस्टिंग मंजुरी डिसेंबर 25 मध्ये. आयोजक कोण करणार आहे? खो खो फेडरेशन ऑफ इंडिया, लक्षात ठेवा, खो खो फेडरेशन ऑफ इंडिया करणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन सहावा, कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात जगातील तिसरा सर्वात स्पर्धात्मक देश कोणता आहे? ऑब्व्हियसली लक्षात ठेवा, आपला देश भारत आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. कोणता देश आहे? आपला देश भारत. 1 नंबरवर अमेरिका आहे 78.6 गुणांचं, चीन आहे 36.95 गुणांचं आणि भारत आहे 21.59 गुणांचं, माहीत असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न मित्र हो, भारताचे पहिले हायड्रोजन फ्युअल सेल पॅसेंजर जहाज कोणी तयार केले? तर ऑब्व्हियसली लक्षात ठेवा CSL ने तयार केलेलं आहे. मग CSL चं फुल नेम काय मित्रांनो? कोचिन शिपयार्ड लिमिटेड, लक्षात ठेवा. डिटेल पाहूया आपण. भारतातील पहिले स्वदेशी हायड्रोजन फ्युअल सेल पॅसेंजर जहाज, संपूर्ण माहिती, उद्घाटन सर्बानंद सोनोवाल, तारीख आहे 11 डिसेंबर 25, ठिकाण नमो घाट वाराणसी, क्षमता 50 प्रवासी, वैशिष्ट्यपूर्ण एअर कंडिशन, हायड्रोजन चालणारे, केवळ पाणी उत्सर्जन, एका फिलिंगवर 8 तास चालते. आणि कोणी केले? CSL चा फुल नेम काय? कोचिन शिपयार्ड लिमिटेडने. नेक्स्ट मित्र, आठवा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात लिओनेल मेस्सीच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले? ऑब्व्हियसली पश्चिम बंगाल राज्यात ते करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहायला गेला फुटबॉल हा खेळ सर्वात जास्त आपल्या भारतात पश्चिम बंगालमध्ये खेळला जातो आणि महाराष्ट्रात म्हटलं तर गडहिंग्लजमध्ये जास्त म्हणजे कोल्हापुरात जास्त खेळला जातो. ठीक आहे, कलकत्ता येथील लेक टाउन साऊथ दममध्ये श्रीभूमी स्पोर्टिंग क्लबने लिओनेल मेस्सीच्या 70 फूट लोखंडी पुतळ्याचे अनावरण केलं. ठीक आहे, प्रश्न आठवा खूप महत्वाचा आहे. नेक्स्ट नववा है ना, पिलेनियो नास्तारी शुगर एक्सलन्स अवॉर्ड जिंकणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर उत्तर पाहायला गेलं समीर सोमय्या. समीर सोमय्या आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुरस्काराचे नाव पण पाहिलं, देणारी संस्था इंटरनॅशनल शुगर ऑर्गनायझेशन देते. पुरस्कार कारण साखर आणि बायो एनर्जी क्षेत्रातील उत्कृष्ट योगदान. विशेष बाब, हा पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय. पुरस्कार प्रदान 34वा ISO seminar London. सध्याचे पद CMD लक्षात ठेवा. ठीक आहे, गोदावरी बायो रिफायनरीज लिमिटेडचे सध्याचे पद CMD आहेत. ठीक आहे, समीर सोमय्या लक्षात असावं. 10वा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशाच्या राजनैतिक संबंधांना 75 वर्ष पूर्ण झाली आहे? आपण जर पाहायला गेलं तर कशाला 75 वर्ष पूर्ण झाली असं आपल्याला विचारलंय, कोणत्या देशासोबत आपल्या मैत्रीला, हे सुद्धा प्रश्न असा येऊ शकतो. त्या अनुषंगाने हा प्रश्न घेण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला आहे. उत्तर आहे जॉर्डन. काय उत्तर आहे? जॉर्डन, लक्षात ठेवा. ठीक आहे, जॉर्डनचे राजे अब्दुल्ला द्वितीय बिन अल हुसेन यांच्या निमंत्रणावरून PM Modi, ठीक आहे, 15 डिसेंबरला जॉर्डनच्या 2 दिवसांच्या, ठीक आहे, दौऱ्यावर जाणार आहेत. ठीक आहे, ओके. ही भेट दोन्ही देशातील राजनैतिक संबंधांच्या स्थापनेच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केली जात आहे. मित्रांनो, जॉर्डनचे राजे अब्दुल्ला द्वितीय बिन अल हुसेन यांनी निमंत्रण आपल्या देशाचे माननीय श्री नरेंद्रजी मोदी है ना, हे 15 डिसेंबरला जॉर्डनच्या 2 दिवसाच्या दौऱ्यावर जाणार आहेत, हे माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 11, 26वी पहिली राष्ट्रकुल खो खो चॅम्पियनशिप कुठे आयोजित केली जाणार आहे? उत्तर आहे भारतामध्ये आयोजित केली जाणार आहे. कुठे? भारतामध्ये. पुढे 12वा प्रश्न, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राज्य नक्षलमुक्त असे घोषित केले आहे? ऑब्विसली मध्य प्रदेश राज्याने ते घोषित केलेले आहे. ठीक आहे, पुढे तिसरा प्रश्न, मुख्यमंत्री आरोग्य विमा योजना जानेवारी 26 पासून कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर ती पंजाबमध्ये सुरू होणार आहे. कुठे? पंजाबमध्ये, लक्षात असावं. ठीक आहे, आपल्याला माहित असावं की कुठे सुरू होणार आहे मित्रांनो, पंजाबमध्ये. नेक्स्ट 14वा प्रश्न, केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक कोणाला प्रदान करण्यात आले? हा सुद्धा पॉइंट खूप महत्वाचा आहे. दिनेश खतक यांना प्रदान करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढे 15वा प्रश्न, बिहार सरकारने जमिनीचे वाद सोडवण्यासाठी कोणता उपक्रम सुरू केला आहे बिहार राज्याने? तर उत्तर आहे भूमी सुधार संवाद ही योजना सुरू केली आहे. ठीक आहे, खास पाहायला गेलं बिहारचे सध्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार आहे ना, तर ते 10व्यांदा बिहारचे मुख्यमंत्री झाले आहेत आणि खासियत आहे Guinness book of world record त्यांनी केलेला आहे.
पुढं 16वा, आंतरराष्ट्रीय तटस्थता दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्न हा सुद्धा महत्वाचा आहे. कोणत्या दिवशी? तर उत्तर आहे 12 डिसेंबर रोजी आपण साजरा करतो. कधी? 12 डिसेंबर, लक्षात असावं. 17वा, 2025 मध्ये भारतातील नवीन रामसर स्थळापैकी खालीलपैकी कोणते योग्य आहेत असं विचारलंय. लेटेस्ट आहे, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे सिलिसार तलाव आहे ना, सिलिसार तलाव आणि कोपरा जलाशय. ठीक आहे. 18वा प्रश्न, टाइम मॅगझिन आणि फायनान्शियल टाइम्स यांनी 25चा पर्सन ऑफ the year म्हणून कोणाची निवड केली आहे? The architects of AI यांची निवड केलेली आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 19वा, 27व्या प्रश्न काय विचारला मित्र हो? 27व्या आशियाई युवा बुद्धिबळ चॅम्पियनशिप 25 मध्ये सुवर्ण पदक जिंकणारा भारतीय खेळाडू कोण आहे? तर उत्तर आहे माधवेंद्र प्रताप शर्मा यांची निवड करण्यात आलेली आहे. 20वा प्रश्न, वर्ल्ड सर्क्युलर इकॉनॉमी फोरम 26 चे आयोजन कोण करणार आहे? तर ऑब्व्हियसली आपला देश भारत देश करणार आहे, लक्षात असावं. आणि मित्र हो, आजचा प्रश्न महत्वाचा, अलीकडे पेटा इंडियाचा सर्वोच्च वार्षिक पुरस्कार कोणी जिंकला आहे? ऑप्शन आहे रवीना टंडन, कैटरीना कैफ, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश की मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी कोणतीही परीक्षा असावी. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.